नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जगाचे जगद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रथम नतमस्तक होऊन आजच्या या संदेशाला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रत्येक कर्माचं फळ तुला मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या शंका कुशंका दूर करण्यासाठीच आलो आहे. बाळा, जीवनाची सुरुवात ही तेव्हापासून होते जेव्हा तुला हे जग दिसायला लागतं. या जगाची रीत तुला समजते तेव्हापासून तुझी खरी सुरुवात होते. समोरचा आपल्याशी वाईट वागला म्हणून आपण त्याचं वाईट कधीच करायचं नसतं. लक्षात ठेव, जीवनामध्ये तुला सर्व काही मिळेल, फक्त आध्यात्मिक मार्ग सोडू नकोस. अनंत कोटी ब्रह्मांड नायक या जगाचे मालक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. या स्वामी समर्थ महाराजांच्या संदेशामध्ये सर्व काही समावलं आहे. जीवनाचा हा एक मार्ग नेहमी लक्षात ठेव. जो माणूस सत्याच्या मार्गाने चालतो त्याला अडथळे अगणित येतात, परंतु जेव्हा तो त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचत असतो तेव्हा त्याला जगातील सर्व काही सुख समृद्धी मिळत असते. म्हणून हा आध्यात्मिक मार्ग जरी कठीण असला, अवघड असला तरी सोडू नकोस. भगवंत नेहमी तुझ्या मदतीसाठी आहे आहेत. विचार कर, जर स्वामी महाराज आपल्यासोबत असते तर आपण किती भाग्यवान असतो. आता हेच मनात धरून चाल की स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी उभे आहेत, आपल्याला घाबरायची कुठलीच गरज नाही. बघ, मनाला किती शांतता मिळते, मन उत्साहित होतं आणि अशी एक ताकद निर्माण होते. स्वामींची अशीच प्रचंड शक्तिशाली शक्ती आपल्या आजूबाजूला आहे. या शक्तीचा अनुभव घे. जीवनामध्ये जेव्हा तू स्वामींच्या शक्तीचा अनुभव घेशील तेव्हा तुला साक्षात स्वामींचे दर्शन होईल. स्वामी म्हणतात, जरी तुला कोणाची मदत करता आली नाही तरी चालेल, परंतु बाळा कोणाचं कधीच वाईट करू नकोस. स्वामी म्हणतात, जीवनाचा आधार मी बनेल, तू फक्त सत्याचा मार्ग निवड. तुझ्या सुखाचं कारण मी बनेल, तू फक्त प्रामाणिकपणे काम कर. तुझ्या कर्माचं फळ मी तुला देईल, तू फक्त मेहनत प्रामाणिकपणे कर. जीवन सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवायचं आहे. फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करत राहायची आहे. असे स्वामी संदेश नेहमी ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा हा महत्त्वाचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. जे भक्त आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार असतील त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. जीवनाचा मार्ग त्यालाच दिसेल जो स्वामींच्या चरणी जाईल. जीवनाचा अनुभव त्यालाच मिळेल जो स्वामींच्या चरणी जाईल. जीवनात तोच सक्सेसफुल होईल जो स्वामींच्या चरणी लीन होईल.
जीवनामध्ये जे काही मिळवायचं असेल ते स्वामी नामाने मिळवा. बघा, कुणाचं मनही दुखणार नाही आणि कोणी वाईटही ठरणार नाही. जीवन हे आपल्या मनाप्रमाणे जगता येईल असं काहीतरी बनायचं. जीवनात सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार नाही, परंतु तुम्ही ते तुमच्या मनाप्रमाणे घडवू शकता, कारण तुम्ही तुमची स्वामी भक्त आहात. बाळांनो, जीवनात जर तुम्ही काही चुकीचा विचारच केला नाही तर वाईट तुमच्यासोबत काही घडणार नाही आणि तुमच्या मनाजोगतं तुम्ही मनसोक्त जगू शकता. फक्त जीवनात लक्षात ठेवायचं की आपल्यामुळे कोणाला हानी होणार नाही, आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही, आपल्यामुळे कोणाचं मन दुखणार नाही. जीवनात अशा काही व्यक्ती तुम्हाला मिळतील ज्या साक्षात स्वामींनी पाठवल्या असतील. त्या व्यक्तींच्या हातून तुम्हाला खूप साऱ्या आनंदाच्या बातम्या मिळतील. तुमचं जीवन सफल होऊन जाईल. फक्त स्वामी समर्थ महाराजांचं नाव सोबत असू द्या. जीवनाचा गुणाकार भागाकार जे काही करायचं ते करा, परंतु जीवनामध्ये जे काही मिळवायचं ते चांगल्या मार्गाने मिळवा. कुठल्याही पद्धतीचा शॉर्टकट घेण्यापेक्षा जीवनात सक्सेसफुल होण्याचा चांगला मार्ग शोधा, ज्या मार्गाने कुठलाच कुठल्याही प्रकारे कोणाला त्रास होणार नाही असा मार्ग निवडा. समजा तुम्ही दोन मित्र आहात, एक मित्र जर वाईट मार्गाला चालला आहे तर त्याला अडवण्याचं काम तुम्ही निस्वार्थपणे करा. असा विचार करू नका की जाऊ दे, तो जातोय त्याच्या मार्गाने जाऊ दे, मला त्याचं काही घेणं देणं नाही, असा विचार कधीच करू नका. त्याला अडवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जरी त्या कामामध्ये सक्सेसफुल नाही झाले तरी तुम्ही प्रयत्न केला याचा अभिमान तुम्हाला असेल. स्वामी केंद्रामध्ये जेव्हा केव्हा आपण जातो तेथील ती ऊर्जा बघून आपल्या मनाला ऊर्जा मिळते, तेथील ते वातावरण बघून आपल्या मनाला शांतता मिळते. असं का? तर तेथे दैवी शक्ती आहे आणि त्या शक्तीचं रूपांतर आपल्या अंगामध्ये होत असतं. आणि आपण जेव्हा स्वामी केंद्रातून बाहेर येतो त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या कल्पना सुचायला सुरुवात होते. जेव्हा माणसाला काहीच सुचत नाही, काहीच आठवत नाही, कुठल्याही प्रकारे वेदना होत नाही, संवेदना जाणवत नाही, तेव्हा एकदा स्वामी केंद्रामध्ये नक्की जा. बघा, तेथील वातावरण, तेथील तेथील ऊर्जा तुम्हाला सकारात्मक बनवेल, तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता बाहेर काढेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनाची सुरुवात पुन्हा सुरू होईल. स्वामी समर्थ महाराजांचे अनेक असे चमत्कार आहेत. त्यांनी प्रत्येक भक्ताला जीवनामध्ये मार्ग दाखवला. हे स्वामी राया, आपल्या सर्व भक्तांना सुखी ठेव. हे स्वामी राया, सर्व भक्तांना तुमच्या चरणाशी घ्या. हे स्वामी राया, या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करा. हे स्वामी राया, या भक्तांना योग्य त्या मार्गावर न्या. हे स्वामी राया, या भक्तांच्या मनामधील नकारात्मक विचार काढून टाका. हे स्वामी राया, या भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी नांदवा. हे भग हे स्वामी राया, या जीवनामध्ये जे जे तुमचे भक्त आहेत त्या प्रत्येक भक्ताला तुमच्यापर्यंत येण्याचा मार्ग दाखवा. हे स्वामी राया, त्यांच्या चिंता, त्यांचे दुःख, त्यांचे संकट नक्की दूर करा. हे स्वामीराया, हा चमत्कारिक संदेश त्या प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचला पाहिजे ज्या भक्ताच्या जीवनात समस्या आहेत. समस्या कोणाच्या जीवनात नसतात. खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनात देखील समस्या होत्या, परंतु त्या प्रत्येक समस्याचं नि निराकरण करत स्वामी रा स्वामी समर्थ महाराज पुढे गेले. त्यांनाही लोकांनी खूप छळलं, त्यांच्यावरती अन्याय केला, परंतु त्यांनी त्यांचे चमत्कार दाखवून लोकांना सत्याचा मार्ग दाखवला. तुम्हाला देखील लोकां तुमच्याशी वाईट वागले म्हणजे तुम्हाला त्यांच्याशी वाईट वागायचं नाही, तर असं काहीतरी करून दाखवायचे ज्याने त्यांचे डोळे उघडले पाहिजे. जीवनामध्ये कलियुगामध्ये तुम्हाला अनेक अशा वाईट गोष्टी बघायला मिळतील की ज्या आपण आपल्या डोळ्याने बघू शकत नाही. अशा लोक काही काही वाईट गोष्टी करतात. समाजामध्ये अन्याय, अत्याचार, बलात्कार हे सर्व काही सर्रास घडत आहे. परंतु असाही एक आध्यात्मिक मार्ग आहे की जेथे फक्त आणि फक्त देवाची शिकवण दिली जाते. कलियुगामध्ये अनेक अन्याय, अत्याचार या जीवनात होत आहेत, परंतु लक्षात घ्या, जेव्हा केव्हा परमेश्वर या जगामध्ये अवतार घेईल तेव्हा सर्व काही एका क्षणात नष्ट करेल आणि सर्व अन्याय अत्याचाराचा, पापाचा बदला भगवंत घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवनात जे काही कराल ते सत्कर्माने करा, चांगल्या मार्गाने करा, वाईटही कोणाचं करू नका. कोणी चुकत असेल तर त्याला चांगला मार्ग दाखवण्याचा कमीत कमी प्रयत्न तरी करा, सोडून देऊ नका. कुठलीही गोष्ट तुम्हाला वाईट वाटत असेल तर ती गोष्ट सुधारण्याचा प्रयत्न तरी करा. तुम्ही शंभर टक्के कुठलीही गोष्ट योग्यरित्या करू शकत नाही, परंतु तुम्ही प्रयत्न तरी करू शकता. तो प्रयत्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्यातील अनेक भक्त कर्जबाजारी आहेत, त्यांच्या जीवनामध्ये कर्ज खूप झालं आहे, अनेकांना वेदना होत आहेत, आजार आहेत, अनेक भक्तांच्या अनेक समस्या आहेत, लाखो भक्तांच्या लाखो समस्या, करोडो समस्या आहेत. त्या प्रत्येक समस्येचं समाधान एकच, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नावाचा जेवढा जप तुम्ही कराल तेवढ्या तुमच्या समस्या कमी होतील. तुम्हाला यावर विश्वास बसत नसेल तर एकदा या मंत्राचा जप करून बघा. जीवनामध्ये जेवढ्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या नक्की दूर होतील. श्री स्वामी समर्थ नावातच एवढी ताकद आहे की त्या सर्व समस्या कधी दूर होतील तुम्हाला कळणार देखील नाही. समस्यांना हे सांगा की माझे भगवंत किती मोठे आहेत, कसे चमत्कार दाखवतात. भगवंतांना हे सांगू नका की तुमच्या समस्या किती मोठ्या आहेत. समस्यांना हे सांगा की माझे भगवंत किती मोठे आहेत. भगवंत तिन्ही लोकाचे मालक आहे. त्यांच्या चमत्कारापुढे कुठल्याही समस्येचं काहीच कुठल्याही समस्येचा तारावारा नसतो. स्वामींनी एकदा चमत्कार दाखवला की सर्व समस्या गायब होतात. म्हणून लक्षात ठेवा, जीवनात जो माणूस आला त्या प्रत्येकाला समस्या आहेत, फक्त त्या सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. जीवनामध्ये फक्त एका जागेवर बसून तुम्हाला सर्व काही मिळेल अशी अपेक्षा कधीच ठेवू नका. जे काही मिळवायचं ते स्वतःच्या मनगटाने मिळवा, घाम गाळून मिळवा. फक्त आणि फक्त तुम्हाला बसून झोपून काहीच मिळणार नाही. तुम्हाला भक्ती, कष्ट, कर्म सर्व काही करावं लागेल, तेव्हाच तुम्ही जीवनामध्ये महत्त्वाच्या पायरीवरती जाऊन पोहोचाल. जीवन हा एक क्रम आहे, त्या क्रमानुसार तुम्हाला चढायचं आहे. जन्माला आले म्हणजे तुम्हाला संधी दिली. तुम्ही गरीब घरात जन्माला आला की श्रीमंत घरात जन्माला आला हे तुमच्या हातात नाही, परंतु तुम्ही गरीब होऊन मरणार आहात की श्रीमंत होऊन मरणार आहात हे तुमच्या हातात आहे. श्रीमंत व्हायचं म्हणजे दुसऱ्याला लुबाडून किंवा दुसऱ्याचं दुःख वाढवून किंवा दुसऱ्याचा छळ करून मोठं व्हायचं नाही, तर आपल्या कष्टाने, आपल्या कर्माने मोठं व्हायचं. म्हणून लक्षात ठेवा, जे काही मिळवायचं ते स्वतःच्या कष्टावरती, स्वतःच्या हिमतीवरती मिळवा. कोणाला कधी वाईट वागवू नका, वागणूक देऊ नका, कोणाला वाईट बोलू नका, कोणाचा छळ करू नका, कोणी तुम्हाला शिव्या शाप देईल असं कधीच वागू नका. जीवनामध्ये जरी कोणाला मदत करता आली नाही तरी चालेल, परंतु कोणाचं वाईट कधीच करू नका. एका आईपासून मुलाला तोडू नका, एका आईपासून मुलाला तोडू नका, एका गुरूंपासून भक्ताला लांब करू नका. जीवनामध्ये जे काही मिळवायचं ते चांगल्या पद्धतीने मिळवा. नक्कीच स्वामी समर्थ महाराज तुम्हाला प्रसन्न होतील. आम्ही आमच्या चॅनलवरती रोज असे स्वामी संदेश घेऊन येणार आहोत. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.